तिकडे अकोल्यात बारा दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. त्यामुळे शेती पिकांसह घरांचीही पडझड झाली आहे. बार्शी टाकळीच्या पिंपळगाव चांभारे गावात वीज कोसळून तीन गुरं दगावली आहेत. तर अकोल्याच्या सात तालुक्यातील नऊशे नऊ हेक्टर पिकं ही बाधित झाली आहेत.
अकोला जिल्ह्यात गेल्या दहा ते बारा दिवसापासून वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटामध्ये पाऊस बरसला आहे, ज्यामुळे घरांची पडझड आणि शेती पिकाचे अतोनात नुकसान झालं आहे. अकोला जिल्ह्यात बार्शीटाकळी तालुक्यातील पिंपळगाव चांभारे येथे वीज पडून तीन गुरं दगावले आहेत. तसेच अकोला जिल्ह्यातील अकोट, अकोला, बाळापूर, पातूर, मूर्तिजापूर, तेल्हारा आणि बार्शीटाकळी या साती तालुक्यामध्ये आतापर्यंत नऊशे नऊ हेक्टर पिके बाधित झाले असून अकोला जिल्ह्यात आठशे एकोणनव्वद मिमी पाऊस बरसला आहे. एकंदरीत एकशे सत्तावन्न गावं बाधित झाले असून याबाबतचा अहवाल विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी पाठवला आहे. एकंदरीत बुधवारी पडलेल्या पावसामध्ये एको चौऱ्याऐंशी वर्षाचा रेकॉर्ड हा सुद्धा मोडीत काढत बुधवारी पाऊस सहासष्ट मिमी पाऊस एकाच दिवशी बरसला आहे. दरम्यान अकोला जिल्ह्यात आंबा, कैरी, निंबू, हळद, केळी आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकरी चिंतेत आहेत. दरम्यान आता येणाऱ्या बुधवारपर्यंत येलो अलर्ट हवामान प्रादेशिक विभागाकडून जारी करण्यात आला असून आता आज रोजी ढगाळ वातावरण आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.